नमस्कार, Tanishqa recipesमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बिलकुलही कडू न होणारी मस्त अशी भरल्या कारल्याची सुकी भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भरलेली सुकी karle करण्यासाठी मी इथे 12 असे छोटे छोटे karle घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान छोटे असे karle आहेत. सगळ्यात अगोदर आपण या कारल्याचे दोघंही टोक या पद्धतीने कट करून घेऊ. त्यानंतर आपल्याला मधोमध या कारल्याला असा एक कट द्यायचा आहे आणि यातल्या सगळ्या बिया बाहेर काढून घ्यायच्या आहेत. कारल्यातल्या बिया सुरीने बाहेर काढता येत नसतील तर आपण ज्याच्याने बटाट्याची साल काढतो त्याच्या पुढच्या टोकाने या पद्धतीने कारल्यातल्या बिया बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी कारल्यातनं बिया पूर्ण बाहेर काढून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण सगळी कारली कट करून घेऊ. इथे मी सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आपण आता ही कारली 10 मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवू. कारली पूर्ण पाण्यात बुडतील इतकं पाणी आपल्याला भांड्यात घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ. 10 मिनिटांसाठी आपण ही कारली अशीच राहू देऊ, म्हणजे कारल्यांचा कडवटपणा कमी होईल. आपण आता कारल्यांमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक बारीक कापलेला कांदा घेते. तुम्ही पाहू शकता इथे कांदा मस्त असा बारीक कापून घेतलेला आहे. खूप जाडसर असा कांदा ठेवायचा नाही. त्यानंतर 1 चमचा ठेचलेल्या अद्रक लसूणची पेस्ट, 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट, 2 मोठे चमचे खोबऱ्याचा किस, 1 छोटा चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा हळद. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
अर्धी वाटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर आपण इथे थोडी जास्तच वापरतो आहे. कोथिंबीरीने मस्त फ्लेवर येतो ह्या सारणाला आणि सारण बनवताना थोडा ओलसरपणा पण येतो कांदा आणि कोथिंबीरने. जर तुमच्या सारणाला असा ओलसरपणा नाही आला तर यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे सगळे जिन्नस चांगले एकजीव झालेले आहेत. आपलं हे सारण कारल्यांमध्ये भरण्यासाठी तयार झालेलं आहे. इथे मी कारल्यांमधलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुलही कारल्यात पाणी नाही आहे. आपण आता या कारल्यांमध्ये सारण भरून घेऊ. या पद्धतीने कारल्यांमध्ये दाबून दाबून असं हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने सुके karle नक्की करून पहा. तुम्हाला हे सुके कारल्याची रेसिपी नक्कीच आवडेल. इथे कारल्यामध्ये सारण भरून झालेलं आहे. याच पद्धतीने आपण बाकीच्या कारल्यांमध्येही सारण भरून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे मी सगळे कारल्यांमध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आपला सारणाचा अंदाजही जवळपास बरोबर आलेला आहे. जर तुमच्याकडे जास्त सारण उरलं तर तुम्ही हे सारण फ्रीजमध्ये ठेवून भरली वांगीसाठीही वापरू शकतात. आपण आता ही कारली वाफवून घेणार आहोत. इथे मी karle वाफवण्यासाठी एका भांड्यात पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं पाण्यालाही उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता त्यात एक चाळणी ठेवून घेऊ आणि त्यात karle ठेवायचे आहेत. एक एक करून असे karle ठेवायचे आहेत. मीडियम गॅसच्या फ्लेमवर साधारण 10 मिनिटं आपल्याला हे karle वाफवू द्यायचे आहेत. इथे कारली 10 मिनिटात मस्त अशी वाफवल्या गेलेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि ही कारली एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी ही कारली एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. ही कारली आपण थोडी गार होऊ देऊ. इथे karle चांगले गार झालेले आहेत. आपण आता हे karle तेलात परतून घेऊ. त्यासाठी इथे मी कमी गॅसच्या फ्लेमवर एक कढाई ठेवलेली आहे. त्यात आपण 1.5 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात एक एक करून असे karle सोडून घ्यायचे आहेत. आपण अगोदर वाफवून घेतलेले karle आता तेलात छानपैकी परततोय, त्यामुळे कारली आतपर्यंत फ्राय होतील आणि चव अप्रतिम लागेल. karle तेलात टाकल्या टाकल्या लगेच हलवायचे नाहीये. साधारण अर्धा एक मिनिटानंतर आपल्याला हे karle हलवून घ्यायचे आहेत. साधारण 1 मिनिटानंतर आपण हे karle उलटवून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे karle उलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे कारल्यांमधलं सारण बाहेर निघणार नाही.
1 मिनिटात ही बाजू चांगली फ्राय झालेली आहे. आपण आता हे karle पुन्हा उलटवून घेऊ. तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटात हे karle आपण तेलात चांगले असे फ्राय करून घेतलेले आहेत. त्यातलं सारणही बाहेर निघालेलं नाहीये. किती मस्त असे हे karle तेलात फ्राय झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि हे karle सर्व करू. रेडी झाली आपली मस्त अशी भरलेल्या karlyachi suki bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.